त्या लोकांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरलेले आहेत, त्याला मागेल त्याला आपण सौर ऊर्जा देण्याची घोषणा केली. म्हणजे जे लाईनमन असतात, जे लाईन स्टाफ आहेत, ते नसल्यामुळे ही प्रक्रिया अध्यक्ष महाराज, म्हणजे असे ट्रान्सफॉर्मर जर पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल असतील तर हे किती दिवसात तुम्ही रिप्लेस करणार? अध्यक्ष महाराज, मला सांगा, तुम्ही 6 महिन्यापासून जर माझे कोणाकडे पैसे असतील तर मला व्याज मिळालं पाहिजे का नाही? महत्वाची लक्षवेधी आहे, तुम्ही मला थोडा वेळ द्या अध्यक्ष महाराज. आणि या लक्षवेधीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शासनानं गोलमोल उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. ज्या योजना बंद झालेल्या आहेत, PM Kusum घटक बंद ब योजना ही बंद झालेली, त्या योजनेची संपूर्ण माहिती दिलेली. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदय मॅडमला एवढाच प्रश्न आहे, स्पेसिफिक माझे 3च प्रश्न आहेत या निमित्तानं, की मागेल त्याला सौर ऊर्जा देण्याचं जे धोरण आपण अवलंबलेलं आहे, यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 25,942 शेतकऱ्यांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरले आणि त्यामध्ये फक्त आतापर्यंत 6,521 लोकांना सौर ऊर्जाचा पंप देण्याचं काम झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, ज्या लोकांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरलेले आहेत त्याला मागेल त्याला आपण सौर ऊर्जा देण्याची घोषणा केली, पण उरलेल्या लोकांना मंत्री महोदयानं उत्तरामध्ये दिले की 16,000 लोकांची निवड झालेली आहे आणि 9,000 लोकांची अजून स्क्रुटनी झालेली नाही. अध्यक्ष महाराज, मग या लोकांची काय चूक आहे? तुमच्याकडे जर स्टाफ नसेल, कर्मचारी नसेल तर या शेतकऱ्यांची चूक आहे का? आणि तुम्ही मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देतो म्हणता आणि त्यामुळे कोटेशन बंद झालेले आहेत. 6 महिन्यापासून ज्यांचं पीक त्यामुळे नुकसान झालेलं आहे त्या पिकाचं तुम्ही भरपाई देणार का? 6 महिन्यापासून तुम्ही त्यांचा निधी पैसे बरोबर ठेवलेले आहेत, ते पैशाचं तुम्ही व्याज देणार का? आणि या लोकांना किती दिवसामध्ये तुम्ही सौर ऊर्जा देणार, हा माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महाराज. दुसरा प्रश्न, माझ्या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 854 गाव आहेत अध्यक्ष महाराज, आणि त्यामध्ये फक्त लाईन स्टाफ किती किती आहे आमच्याकडं? फक्त 539 गावांना लाईन स्टाफ आहे. म्हणजे जे लाईनमन असतात, जे लाईन स्टाफ आहेत ते नसल्यामुळे ही प्रक्रिया पुढे चालतच नाही अध्यक्ष महाराज. म्हणून हे लाईन स्टाफ आपण किती दिवसामध्ये भरणार? आणि परभणीमधला दुसरा प्रश्न आहे की 2010 साली जवळपास 11 युनिट अध्यक्ष महाराज अबॉलिश झालेले आहेत. म्हणजे आपण पुढे जातोय, आता लोकसंख्या वाढते आहे, मोठ्या प्रमाणावर सिंचनाचे प्रकल्प आलेले आहेत, त्यामुळे अबॉलिश झालेले 11 युनिट आपण त्यामध्ये पुनर्जीवित करणार का? किती दिवसात हे 11 युनिट आपण परत परभणीसाठी आणणार? हा माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या लक्षवेधीच्या माध्यमातून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यावर किती अन्याय होतोय. 6 महिन्यापासून पैसे आम्ही भरलेले आहेत, त्याचं व्याज शासन देणार का?
आणि जे नुकसान झाले, तुम्ही सौर ऊर्जाचा पंप देतो म्हणून त्यांना कोटेशन भरा, पंप देतो म्हणून त्यांना कोटेशन भरायचं पावर नाही, त्यांना कोटेशन भरायचा सुद्धा अधिकार नाही. मग तुम्ही 2 वर्ष आता अध्यक्ष महाराज, एक मिनिट.
प्रश्न घ्या. प्रश्न घ्या पाटील साहेब, प्रश्न घ्या.
अध्यक्ष महाराज जाऊ दे, मग बसतोच मी खाली आता. मग काय प्रश्नच विचारतो अध्यक्ष महाराज.
अरे प्रश्न घ्या ना, प्रश्न पॉइंटेड प्रश्न विचारा. हा हा,
अध्यक्ष महाराज, मला सांगा, तुम्ही 6 महिन्यापासून जर माझे कोणाकडे पैसे असतील तर मला व्याज मिळालं पाहिजे का नाही?
तोच प्रश्न मांडा आपण.
मला त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे का नाही? आपण किती दिवसामध्ये या लोकांना पंप देणार? यांचं झालेलं नुकसान भरून काढणार का? यांना व्याज आपण देणार का? आणि जे 11 युनिट आमच्या परभणीमधले गेलेले ते 11 युनिट आपण आणणार का? माझा दुसरा अत्यंत महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज, आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता अध्यक्ष महाराज. गेल्या 2 महिन्यापासून ते फेल आहे अध्यक्ष महाराज, 2 महिन्यापासून. आणि जवळपास त्याच्यावर जवळपास मला वाटतं 4 युनिट असे आहेत की तिथं जवळपास 100 ट्रान्सफॉर्मर त्याच्यावर आहेत. मग या अशा पॉवर युनिट परभणीमध्ये जिल्ह्यामध्ये मला वाटतं की 12-13 असतील. मग यांना स्टँड बाय एक सुद्धा दुसरं पॉवर युनिट नाही, ते दुरुस्तीला गेले म्हणून 2 महिन्यापासून पॉवर युनिट आमच्या परभणीला आहे अध्यक्ष महाराज. मग एखाद्या वेळेस जर आपल्याला एक दिवस लाईट नसेल तर कसं आपण जगू शकता का? मग आमच्या परभणीमध्ये यामध्ये 4 युनिट फेल झालेले, जवळपास 100 ट्रान्सफॉर्मर 2 महिन्यापासून बंद होते अध्यक्ष महाराज. मग असे ट्रान्सफॉर्मर जर पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल असतील तर हे किती दिवसात तुम्ही रिप्लेस करणार?
चला मंत्री महोदय,
एक स्टँड बाय ठेवणार का? अशा प्रकारचे माझे 4 प्रश्न आहेत.
मंत्री महोदय उत्तर द्या.
मंत्री महोदय मॅडम, आपण परभणीचे आहात, आपण ऊर्जा मंत्री आहात, म्हणून आपण सकारात्मक.